नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत EPFO कडून पेन्शन योजनेत 5 महत्त्वाचे बदल, कर्मचाऱ्यांचा फायदाच फायदा. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFOद्वारे कर्मचाऱ्यांच्या पेन्शनची काळजी घेतली जाते. त्यामुळे EPFO कडून आलेली प्रत्येक अपडेट ही कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची असते. नुकतेच EPFOने कर्मचाऱ्यांना गुड न्यूज दिली आहे. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. EPFOने पेन्शन योजनेत 5 महत्त्वपूर्ण बदल केले आहेत, ज्यामुळे पगारदार कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेत मोठा दिलासा मिळेल. या नव्या नियमामुळे पेन्शन प्रक्रिया सुलभ आणि अधिक फायदेशीर होणार आहे. पेन्शन गणनेचा नवा आधार. यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या पगारावर पेन्शन ठरत असे. आता मात्र गेल्या 60 महिन्यांच्या सरासरी पगारावर पेन्शनची गणना होईल. हळूहळू पगारवाढ मिळालेल्या कर्मचाऱ्यांना यामुळे अधिक पेन्शन मिळेल. हा नियम 1 सप्टेंबर 2014पासून लागू असून प्रक्रिया आता अधिक सुलभ झाली आहे. कमाल पेन्शन मर्यादा दुप्पट. पूर्वी पेन्शनची मर्यादा 7,500 प्रति महिना होती, ती आता 15,000 करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर घेतलेल्या या निर्णयामुळे उच्च पगार असलेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक आधार मिळेल. लवकर पेन्शन सुविधा. कर्मचारी भविष्य निधी संघटन आधी पेन्शनसाठी किमान वय 58 वर्षे होते, ते आता 50 वर्षावर आणले आहे. यामुळे कर्मचारी 50व्या वर्षापासून पेन्शन घेऊ शकतील. जरी लवकर घेतल्यास रक्कम किंचित कमी होऊ शकते. आर्थिक सुरक्षिततेत मोठा दिलासा. EPFOने पेन्शन योजनेत हा 5 महत्त्वपूर्ण बदल केले आहेत, ज्यामुळे पगारदार कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या आर्थिक सुरक्षिततेत मोठा दिलासा मिळेल. या नव्या नियमामुळे पेन्शन प्रक्रिया सुलभ आणि अधिक फायदेशीर होणार आहे. नोकरी बदलण्याची सोय. नोकरी बदलल्यानंतरही पेन्शन लाभात खंड पडणार नाही. मागील सेवेचा रेकॉर्ड नवीन नोकरीत स्वयंचलितपणे जोडला जाईल. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.